ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, श्रावण महिन्यातील चौथा सोमवार आणि विशेष म्हणजे आज श्रीकृष्ण गोपाल अष्टमी जन्मोत्सव. हं? तर त्यानिमित्त तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. हं? तर मंडळी, आपण प्रत्येक सोमवारी शिवपूजा अभिषेक हे जी का मंडळी आपल्याकडे जोडलेली आहे त्यांच्यासाठी आपण करत असतो. हं? श्रावण महिन्यातच काय, पण एरवी सुद्धा आपले अभिषेक असतात. तर ज्याने ज्यांनी माझ्याकडे नोंदणी केलेली होती त्यांचे मी अभिषेक करून घेतलेले आहेत. आणि विशेष सांगायचं म्हणजे तुम्हाला की आज सौभाग्यवती सविता सचिन गाडेलकर यांची मनोकामना पूजा ही होती. आता ही मनोकामना पूजा ही कधी केल्या जाते? तुम्ही जे मंडळी नियमितपणे आपल्या स्वतःच्या घरी, बाहेर नाही, मंदिरात केले जात नसते ही पूजा, स्वतःच्या घरामध्ये मनोकामना पूजा ही करतात. खूप मंडळी करतात ना, त्यांचे काही इच्छित कार्य असतात, इच्छित मनाचे काही मनासारखे काही गोष्टी व्हाव्यात, काही अडचणी असतात, त्यात कर्ज, लग्नाच्या संदर्भात, अजून बरेचसे आहेत ना, कुणी घरामध्ये व्यसन करतं त्याच्यासाठी असतं, म्हणजे खूप काही जी समस्या आहेत या समस्या दूर व्हाव्या याकरता मनोकामना शिवपूजा ही जे का वाळूचं शिवलिंग बनवून केली जाते. तर खूप मंडळी करतात आणि खूप मंडळीची मनोकामना पूर्ण होते. मग ही पूर्ण झाल्यानंतर आपल्याकडे ओंकारेश्वरला ही पूजा करावी लागते. एक अभिषेक असतो. तुमची मनोकामना पूर्ण झाल्यानंतर तो अभिषेक असतो आणि पूजा असते जी का तुमची मनोकामना पूर्ण झाल्यानंतर करायची. तर अशा मंडळीचं आपल्याकडे आज दोन पूजा झाल्यात. तर तुमची ही पूजा मनोकामना पूजा जरूर व्हावी आणि तुमची काय जी समस्या आहे ते दूर व्हावी. मग खूप मंडळी करतात पूजा, पण नेमकं चुकतं कुठं?
का मनोकामना पूर्ण होत नाही? त्याचे कारण मी तुम्हाला सांगतो, एक सोपे सोपे कारण सांगतो. पहिली गोष्ट, तुम्ही ज्या वेळेस तुम्ही मनोकामना पूजा अगर काय जी मी सांगतो त्या गोष्टी तुम्ही लक्षपूर्वक ऐकल्या पाहिजेत आणि त्या गोष्टी ऐकल्यानंतर तुमचा माझ्यावर पूर्ण विश्वास असला पाहिजे. नंतर देव, तुम्ही म्हणाल असं का? हो, देव तुम्हाला प्रत्यक्ष दिसत नाही, भेटत नाही, त्याच्या कार्याच्या रूपानं दिसतो, भेटतो. मग मी चालता बोलता त्यातला एक एजंट आहे म्हणा थोडक्यात. म्हणजे जे देवाशी कनेक्ट करण्यासाठी जे लागतो व्यक्ती, तो व्यक्ती मी काम करतो, त्या व्यक्तीचं मीच काम करतो की तुमची जी समस्या आहे ती ईश्वरापर्यंत पोहोचण्याचं काम ही माझं आहे. तसं सोपं काम नाही ते. ज्या वेळेस तुम्ही एखादी गोष्ट मला सांगता आणि तुमचा पूर्ण जर विश्वास असेल माझ्यावर तर ते मला त्याची जाणीव होते आणि तुम्हाला विश्वास तुमचा आहे का नाही मला कळतं. कारण ज्या वेळेस तुम्ही मनातून श्रद्धेतून ज्यावेळेस काही गोष्टी माझ्यावर विश्वासानं करता त्यावेळेस तुम्ही मला दिसतात. लक्षात घ्यायचं का, तुम्ही मला दिसतात. कशा दिसतात? ज्या वेळेस तुमची पूजा चालू असते, म्हणजे मी तुमच्यासाठी मी एक दररोजची दररोज सोमवारी तर करतो हो, ते तर विशेष चाललंच असतं, पण एरवी सुद्धा माझे मी तुम्हाला बोलत नाही का, मी तुमच्यासाठी एक जप करतो, मंत्र करतो. ज्यावेळेस माझ्याकडे नोंदणी असते, एखाद्या व्यक्तीनं माझ्याकडे नोंद केली अगर ती माझ्या डोक्यात बसवलेली, तर त्या व्यक्तीसाठी मी जे काही मंत्र असतात ते मंत्र त्याचं जे आवर्तन असतं अकरा माळीचं काही म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत, तुम्हाला प्रत्येक गोष्ट नाही सांगत, पण ते आवर्तन मी करतो. आणि मी ती करत असताना, जप करत असताना, मंत्र करत असताना तुम्ही मला ज्यावेळेस दिसता, मी असे डोळे झाकतो ना, डोळे झाकल्यानंतर तुम्ही मला ज्यावेळेस दिसता त्यावेळेस मला लक्षात येतं की तुम्ही माझ्याशी कनेक्ट झाला आहात. हे एक तंत्र आहे, दैवी तंत्र म्हणायला. ज्या वेळेस तुम्ही मला दिसता असं आणि मी ज्यावेळेस जप करतो त्यावेळेस बरोबर मग तुम्ही कनेक्ट झालात आणि मग मी कनेक्ट झालो की आपलं जी संवाद आहे हं? अंतर्गत चाललेला तो संवाद झाला की माझ्या बरोबर लक्षात येतं की यांची अमुक अमुक समस्या आहे आणि अमुक अमुक समस्येसाठी मी ही मंत्र करतोय, आणि मग तो मंत्राचा प्रभाव तयार होतो. तुम्ही जी पूजा करता त्या पूजा ही सफल होतात आणि तुमची मनोकामना पूर्ण होते, लक्षात घ्या. पण तुम्ही कनेक्ट व्हायला पाहिजे. आता तुम्ही मला ज्यावेळी दिसता ही कनेक्ट झालं म्हणजे मला कळलं, पण तुम्हाला कळलं पाहिजे ना. तुम्हाला सुद्धा कळण्यासाठी एक गोष्ट लक्षात घ्यायची, जसं का तुम्ही मला दिसतात त्यावेळेस तुम्हाला सुद्धा मी दिसतो, लक्षात घ्या. ज्यांना ज्यांना दिसतो ना मी पूजेच्या वेळेस दिसेल, अथवा तुमच्या स्वप्नामध्ये माझा चेहरा दिसेल, अथवा तुम्हाला भास होईल पूजेच्या टायमाला पाठीमागे आलेलो आहे असं काहीतरी भास होत असेल, त्यावेळेस सुद्धा समजायचं की मी कनेक्ट आहे, माझा विचार ते करत आहेत, माझ्या समस्येसाठी ते मंत्र करत आहेत असं समजायचं तुम्ही. हं? हे एक तंत्र आहे. आता समजा एखादा उपक्रम आहे, ते एक लाईट लावलाय मी, बल्ब आहे ते. आता बल्ब गावातील समजा ट्रान्सफॉर्मर मधून एक कनेक्शन आले, लाईट आलेला आहे. हं? मग ते लाईट आलेला आहे, ते लाईट कसा आला, ते वायरनं आला का नाही? वायर तिकडं ट्रान्सफर, तिथं लाईट होईल. हं? आणि इथं त्याचं मला ते अस्तित्व दिसायला लागलं. कशामुळे दिसतं की मध्ये कनेक्ट झालं ना, ते वायर आलं तिथपर्यंत. जसं वायर इथपर्यंत या उपकरणापर्यंत आलं तसा मी तुमच्या तुमच्या आणि ईश्वराच्या जी शक्ती आहे, दैवी शक्तीतला एक मुद्दा घटक आहे मी, जोडणार वायर आहे म्हणा तुम्ही, ते वायरचं काम करतो मी. मग तुमचा तेवढा माझ्यावर विश्वास असणं गरजेचे आहे, तुमच्या जी समस्या सुटायच्यात ना त्यासाठी. हं? तुम्ही जर विश्वासानं गोष्टी करत नसाल तर ती समस्या अजिबात सुटत नाही. नुसतं असं बोलून वगैरे नाही चालत. तुम्ही अंतर्मनानं तुमचा विश्वास माझ्यावर आणि परत ईश्वरावर बी असला पाहिजे. म्हणजे ही जी व्यक्ती आहे, ह्या जो गुरु म्हणतात आपण, हा व्यक्ती आपल्याला ईश्वराच्या शक्तीपर्यंत पोहोचणारा हा विश्वासू माणूस आहे. ही तुमची धारणा असली पाहिजे, भावना असली पाहिजे. त्यावेळेस काम होतं तुमचं. खूप म्हणतात ना आमचं काम नाही झालं, काही म्हण झालं, आणि खूप सांगतात की आमचं काम झालं, मनोकामना पूर्ण झाली, येतात लोक. तसं नाही, काही ठराविक येतं, पन्नास टक्क्याच्या पुढे लोकांच्या समस्या सुटतात, कारण मी त्याच्यासाठी करतो ना कार्य. अहो रात्र कळत नाही मला, बसलो तर ना एखादं डोक्यात आलं एखाद्याचं ते त्याचं पूर्ण त्याचं जे काय आवर्तन तेवढं पूर्ण घेतल्याशिवाय उठत नाही मी.
मग तुमचं तुम्हाला जर वाटत असेल ना की आपलं यांनी मनावर घ्यावं कार्य, तर तुम्ही सतत माझ्यावर विश्वासानं सतत माझ्या आठवणीत राहायला पाहिजे. तुम्हाला आठवण आली पाहिजे या व्यक्तीकडे आपण हे काम दिलंय करायला, ही व्यक्ती करणार आहे आपलं काम, हे तुम्हाला सतत लक्षात आलं पाहिजे. त्यावेळेस ऑटोमॅटिक माझ्याकडे कनेक्ट होतं आणि मी तुमचं कार्य बरोबर करायला चालू करतो. मी इकडे माझा उद्देश काय आहे की तुम्हाला सुख समाधान लाभावं, शांती लाभावी, आनंद लाभावं, तुमचं काम व्हावं, तुमची समस्या सुटावी, यात आनंद आहे मला. अहो कुठले कोणते मलाच काय, पण कोणत्याही व्यक्तीला एखादा समजा कोणी डॉक्टर असेल, काही महत्वाचं ऑपरेशन असेल, त्यानं ते ऑपरेशन सक्सेस झाल्यानंतर त्याला खूप आनंद वाटतो. तुम्हाला जरी वाटत कुठल्याही माणसाला, कुणीही असेल, कुठलीही कलाकृती करत असेल, काहीही करत असेल, कामामध्ये यश आलं, लोकांनी जर म्हटलं की अरे अहो चांगलं केलं, तर त्याला आनंद वाटतो. कुणी गाणारा गायक असेल, त्याला जर लोकांनी प्रचार टाळ्या वाजवून प्रतिसाद दिला तर त्याला आनंद वाटतो. तसं असतं. तुमची समस्या सुटावी मला मनातून वाटतं. तुम्ही दुःखी असूच नये असं वाटतं, कारण माझं काम आहे ते. मी म्हटलं ना, एखाद्या गायकाला गाणं चांगलं व्हावं असं वाटतंच त्याला, तो बेसूर गाऊ शकत नाही. कुठलीही व्यक्ती जो मनातून करायचं असतं त्याला, तो मनातूनच करत असतो. त्याला वाटतंच आपली कलाकृती काय जे आपण करतो काम ते चांगलं झालंच पाहिजे. कुठल्याही व्यक्तीला वाटतं. कुणीही स्वतःचं काम वाईट व्हावं असं कुणालाच वाटत नसतं. प्रत्येकाला वाटतं आपलं चांगलं काम व्हावं. मग त्यात वाईट काम करण्याला सुद्धा वाटलं हे आपलं वाईट ही काम हे सक्सेस झालंच पाहिजे, ते पण सांगतो. हं? त्या कामात त्यांना त्याच्यात आनंद असतो. आता आमच्या कामात वेगळं, आम्हाला तुम्ही आनंदी झाला त्याच्यात आम्हाला आनंद आहे, तुमची समस्या सुटली याच्यामध्ये आम्हाला आनंद आहे. हं? तर तुम्ही सांगितलं का टेक्निकल तुम्हाला मी आता, तुम्ही फक्त काय करायचंय की प्रथम माझ्यावर विश्वास ठेवा फक्त, ही आपलं काम करू शकते. ज्या दिवशी तुमचा विश्वास माझ्यावर असेल तेव्हापासून तुमचं काम हे मार्गी लागलं म्हणून समजा शंभर टक्के काम तुमचं झालंच पाहिजे. पण तुम्ही मनातून केलं पाहिजे, मनातून मनातून विश्वास ठेवला पाहिजे. अविश्वासानं चालणार नाही, होत नाही. हं? आणि त्याच्याबरोबर तुमचा देवावर असलाच पाहिजे, कारण मी देवाला जोडणारच व्यक्ती, माझ्यावर म्हणजे देवावरच आलाय ती, कारण मी मधला माणूस आहे ना तुमच्यामधला. हं?
काहीतरी करायचं ना असं कुणीतरी म्हणतात म्हणून करू नका. तुम्ही बघा प्रयोग करून. हं? मी म्हटलं ना, एक लक्षात घ्या, त्यातले ठोकताळे काय, तुम्ही कनेक्ट, तुमचा विश्वास ज्यावेळेस मी तुम्हाला दिसलो, तुम्ही ज्यावेळेस पूजा अर्चा काय करता, जप करता, त्यावेळेस अगर स्वप्नात दिसलो की समजायचं ही महाराज आपल्याशी कनेक्ट झाले आहेत, जोडले गेले आहेत. जसं काय व्हिडिओ कॉलिंग काय अगर फोन करून होतं ना, जोडलं तसं जोडले गेले आहेत. एक त्याच्यातलं सोपी गोष्ट आहे. बघा, तुम्हाला खूप जणांना अनुभव आहे माझा. मी दिसतो, तुम्ही मला दिसतात, हे लक्षात घ्या. तुम्ही मला दिसलात की मग तुमची समस्या काय ही मला कळतं, त्यासाठी मी करतो. ही सोपी आयडिया सांगितली तुम्हाला. तर अशा पद्धतीनं तुम्ही मनोकामना पूजा आहे प्रत्येक सोमवारी करा, सुरुवात करा, नसेल कोणी केली तर, आणि तुमची समस्या नक्कीच सुटणार आहे. त्यात लग्न, कर्ज काय जे असतील ती, पण त्यापूर्वी मला तुम्ही अगोदर सांगावं लागेल की आम्ही अशी अशी पूजा करायलो, या या गोष्टीसाठी करायलो, हे मला सांगावं लागेल. सांगितल्यानंतरच मी तुमचं नाव घेईल, मी तुमच्यासाठी करेल का नाही? तुम्ही नाही सांगितलं तर कसं करणार आहे मी? अजिबात करणार नाही. आणि सांगतो तुम्हाला अजून की तुमची समस्या सुटल्यानंतर, तुमची मनोकामना पूर्ण झाल्यानंतर आपल्याकडे ओंकारेश्वरला अभिषेक शिवपूजा असते, मनोकामना पूर्ण ही पूजा करावी लागते. तुम्ही जर विसरला तर मग पुढे काही प्रॉब्लेम झाला तर त्याच्यावर जबाबदार मी नाही, कारण त्याच्यापासूनच ही योजना आहे सगळी. तर मला वाटतं की आता हा आपला कार्यक्रम इथेच थांबवू, पण त्यापूर्वी एकदा सर्वांसाठी प्रार्थना करतो, तुम्हाला सुख समाधान शांती लाभो, तुमच्या सर्व समस्या दूर व्हाव्यात अशी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करून हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत.